हॅलो एव्हरीवन, मी नया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण काही वाक्य पाहणार आहोत. English लिहिली आहेत बोर्डवर, मराठी सांगतेय, पूर्ण मिनिंग सांगतेय, एक्सप्लेन करते, रचना सांगतेय, सगळं काही डिटेल सांगतेय मी. व्हिडिओ त्यासाठी निश्चितपणे शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. Would have ची वाक्य आज आपण पाहतोय. Would have हे क्रियापद म्हणून जेव्हा घ्यायचं असतं तेव्हा त्याचा अर्थ कशा अर्थी होतो हे सगळं या वाक्यांमधून आपण पाहणार आहोत. पहिलं वाक्य आहे I would have done that. I would have done that. I would have done that म्हणजेच काय अर्थ? मी ते केलं असतं. मी ते केलं असतं. आता मी ते केलं असतं याच्यावरून आपल्याला कळतं की क्रिया भूतकाळात झालेली आहे, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे भूतकाळात, पण मी केलं नाहीये. एखादी गोष्ट जी मी केली नाहीये आणि करायला हवी होती आणि मी केली असती असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपण Would have हे क्रियापद वापरतो. हे एक पहिलं साधं वाक्य मी घेतलंय, खालच्या सगळ्या वाक्यांवरून आणखीन क्लिअर होईल. सेकंड वाक्य, If I had studied harder I would have got first rank. If I had studied harder I would have got first rank. If I had studied harder, जर मी अजून अभ्यास केला असता तर I would have got first rank, मला पहिला नंबर मिळाला असता, मला पहिली रँक मिळाली असती. याचाच अर्थ काय की परीक्षा झाली आहे, रिझल्ट लागलाय आणि पहिली रँक मिळालेली नाहीये, पण असा विचार करतोय तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल की त्यावेळेला जर मी अभ्यास केला असता तर मला पहिली रँक मिळाली असती. म्हणजे त्यावेळेला त्या मुलाने किंवा मुलीने अभ्यास केलेला नव्हता भूतकाळात आणि म्हणून त्याला पहिली रँक मिळाली नाहीये, पण भूतकाळात जर मी असं असं केलं असतं तर असं असं झालं असतं, अशा टाईपमध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण Would have हे क्रियापद वापरतो. पाहूया अजून वाक्य ज्यावरून हे आणखीन स्पष्ट होईल. Third sentence, I would have called you but I didn't get your number. I would have called you but I didn't get your number. I would have called you, मी तुला फोन केला असता, केलेला नाहीये, केला असता आधी भूतकाळात. If नाही, सॉरी, इथे बट आहे, but I didn't get your number, पण मला तुझा नंबर मिळाला नाही. मी तुला फोन केला असता पण मला तुझा नंबर मिळाला नाही. म्हणजेच काय, नंबर मिळालाच नाहीये त्यामुळे मला फोन करता आला नाहीये, पण जर नंबर मिळाला असता तर मी केला असता. मग काय म्हणतोय आपण की मी फोन केला असता पण मला तुझा नंबर मिळाला नाही. हे जे वाक्य आहे ते I would have called you but I didn't get your number. Okay, number 4, We would have gone for a long drive, but the weather was bad. We would have gone for a long drive, but the weather was bad. पहिला पार्ट बघूया. We would have gone for a long drive, comma दिलाय म्हणजे पहिला पार्ट संपतोय. आता अर्थ काय झाला? वी म्हणजे आपण, वुड have gone म्हणजे गेलो असतो, फॉर अ लॉंग ड्राईव्ह खूप लांबच्या ड्रायव्हिंगला गेलो असतो, म्हणजे गाडीत बसून खूप लांब जाणं, त्याला आपण लॉंग ड्राईव्ह असं म्हणतो. हा, but the weather was bad. But म्हणजे पण, the weather म्हणजे हवामान, बॅड म्हणजे वाईट, पण हवामान वाईट होतं. का नाही आपण गेलो? कारण हवामान चांगलं नव्हतं म्हणून आपण लॉंग ड्राईव्हला गेलो नाही. हे इनडायरेक्टली अर्थ झाला. म्हणजेच काय की क्रिया झालेली आहे लॉंग ड्राईव्हला न जाण्याची आणि त्याचं कारण काय आहे तर वेदर चांगलं नव्हतं. परत एकदा बघूया. We would have gone for a long drive, आपण लॉंग ड्राईव्हला किंवा लांबच्या ड्रायव्हिंगला गेलो असतो कारमधून, but the weather was bad, पण हवामान खराब होतं म्हणून आपण गेलो नाही, असा इनडायरेक्टली अर्थ होतो. Next one, by the time you meet her tomorrow, she would have planned for the celebration. By the time you meet her tomorrow comma she would have planned for the celebration. आता इथे by the time you meet her tomorrow, by the time म्हणजे वेळपर्यंत, त्या वेळपर्यंत, you meet her tomorrow तू उद्या तिला भेटशील तोपर्यंत, त्या वेळपर्यंत, तू उद्या तिला भेटशील त्या वेळपर्यंत, she would have planned for the celebration, सेलिब्रेशनसाठी तिने बेत आखलेला असेल. She would have planned for the celebration, तिचा बेत आखून झालेला असेल सेलिब्रेशनसाठी. अशा अर्थी सुद्धा आपण वुड have वापरतो क्रियापद म्हणून. Okay, and the last one, if I would have saved money if I had taken a bus instead of Uber. I would have saved money if I had taken a bus instead of Uber. I would have saved money, मी पैसे वाचवले असते, म्हणजे अर्थ मी वाचवले नाहीयेत, आता घटना घडून गेलीये, पण कधी वाचवले असते? जर, if I had taken a bus instead of Uber, Uber न करता जर मी बसने गेले असते किंवा गेलो असतो तर मी पैसे वाचवलेले असते. ते म्हणजेच आता उबरनेच गेलेला आहे तो माणूस किंवा ती बाई, पण जर ती बसने गेली असती तर पैसे वाचले असते. हे जे आपण म्हणतोय की घटना भूतकाळात घडून गेलीये, एखादी गोष्ट आपण केली नाहीये पण ती केली असती तर असं असं झालं असतं, अशा टाईपमध्ये बोलताना आपण वुड have वापरतो. आता त्याची रचना, subject plus would have plus V3. Subject म्हणजे कर्ता, मग वुड have हे क्रियापद आपण घेतोय आणि V3 म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. पाहूया वुड have वाला फक्त पार्ट. आता पहिला वुड have वाला part, I would have done that, मी ते केलं असतं. सब्जेक्ट कुठचा आहे? आय मध्ये आपण वुड have घेतलं आणि डन तिसरं रूप घेतलं. कसं? Do, did, done. Done हे डूचं तिसरं रूप, V3 आपण त्या वाक्यात घेतलं.
सेकंड मध्ये बघूया. फक्त मी Would have वाला पार्ट वाचतीये. I would have got first class. I झाला subject plus would have plus got V3. म्हणजेच कसं इथे गॉट V3 कसं? गेट, गॉट, गॉट. हे गॉट आपण घेतलंय V3 वालं रूप. ऑफकोर्स या गेटचं तिसरं रूप गॉटन पण असतं, म्हणून मी गॉटन लिहिलंय, पण इथे घेताना आपण गॉट घेतलंय. Get, got, got, get, got, gotten. Okay, next now, I would have called you. I would have called you. Subject I plus would have plus called V3. कसं V3? Call, called, called. ED वालं V3 आहे. कॉल म्हणजे बोलावणं किंवा फोन करणं. Next now, we would have gone for a long drive. We would have gone for a long drive. We हा झाला आपला subject, would have plus gone. कुठून आलं तिसरं रूप गॉन हे? गो, वेंट आणि गॉन. गोचं तिसरं रूप V3 ते आपण घेतलंय जाणे. Next one, she would have planned for the celebration. She would have planned for the celebration. She हा झाला आपला subject, would have plus planned V3. Plan, planned, planned क्रियापद म्हणून घेतलं. प्लॅनचा अर्थ आहे बेत करणे क्रियापद म्हणून. And the last one, I would have saved the money. I would have saved money. I हा झाला subject plus would have plus saved V3. Save, saved, saved. V3 घेतलं ईडी वालं. सेव्हचा अर्थ बचत करणं, वाचवणं अशा अर्थी सेव्ह. पैसे वाचवले असते, बचत केली असती. ही झाली याची वुड हॅवची सेंटेन्सेस. Would have हे वर्ब घेऊन वापरलेली सेंटेन्सेस अशी आपण बनवत राहूया. रचना लक्षात ठेवा. आधी कशा पद्धतीने आपण ते लिहू शकतो, सेकंड पार्ट त्याचा तो लक्षात ठेवा. तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करत राहा. डबल पार्ट असा कठीण पडत असेल लांबलचक वाक्य बनवायला, हा पहिलं सिंपल वाक्य मी दिलेलं आहे, I would have done that. अशी वाक्य नक्कीच बनवू शकता या रचनेनुसार. आणि V3 कसं ते एक्सप्लेन केलंच आहे. अशाच पद्धतीने माझे व्हिडिओज नेहमी पाहत राहा. Thanks for watching this video. Like, share and subscribe my channel. Thank you very much. Bye bye.